हॅलो, हाय, नमस्कार मंडळी. चला तर तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे प्रतिभास ब्लॉगमध्ये. तर आजच्या व्हिडिओला स्टार्ट करते. आज आहे अंगारिका संकष्टी चतुर्थी, त्यामुळे ना लवकर उठून आज जरा लवकरच उठले होते. पूजा आणि विशेष म्हणजे आज माझ्या मुलाला इडली हवं होतं, त्यामुळे इडलीचं पीठही भिजत घातलेले मी. तर इकडे बघू शकता, इडलीचं पीठ मी आदल्या दिवशी भिजत घातलेले आणि अतिशय छान असं इडलीचं पीठ फुललेलं होतं दुसऱ्या दिवशी. तर आज इडलीचा बेत आणि माझी चतुर्थी. तर इकडे कुकरला मी डाळ, टोमॅटो वगैरे लावून घेतले. इकडे बघा, पीठ तुम्ही बघू शकता, खूप छान असं म्हणजे फुललेलं आहे. हे काही दुकानातलं रवा वगैरे नाही आहे, इडली बॅटर नाही आहे दुकानातलं. तर रेशनचं जे तांदूळ असतं ना, त्याच्यापासून इकडं इडलीचं रवा बनवून देतात गिरणीमध्ये. तर ते पीठ आहे. खूप छान असं रवाळ असं इडली बनते. तर त्यात मी चवीनुसार मीठ वगैरे टाकले. सोडा वगैरे टाकत नाही बरं का मी. तुम्ही कसं करता, तुम्ही सोडा टाकता का ते कमेंट करून सांगा. तर मी सोडा टाकत नाही, थंडी असो किंवा उन्हाळा असो, काही असो, पण मी सोडा वगैरे ॲड करत नाही. फक्त मीठ तेवढं टाकते. आणि थंडीचा दिवस असल्यामुळे ना जरा रात्री थोडंसं गरम पाणी टाकते, म्हणजे पीठ जरा छान फुलतं. तर इकडे मी इडलीची भांडे सगळी धुवून, स्वच्छ धुवून पुसून घेतलेली. तर त्याला व्यवस्थित तेल असं लावून घेत आहे. तेल लावून घेऊन बॅटर त्यात बॅटर बघा त्यात सगळ्यात ॲड करत आहे. मग ते इडली व्यवस्थित होतं. कधीही सगळ्यात आधी ना इडली करून घ्यायचं, कारण इकडे इडलीला ठेवलं आणि इकडं आपलं जे काही चिरायचं व लसूण वगैरे सोलायचं, खोबरे बारीक करायचं चटणीसाठी, हे सगळं करत बसायला निवांत होतं. त्यामुळे ना आधी कधीही इडली पहिलं भांडं इडलीचं ठेवायचं, मग सगळं करत बसायचं. तर बघू शकता इकडं अतिशय सुंदर अशी इडली लुसलुसीत बनून तयार आहेत. तर इकडं बघा सांबार रेडी आहे आणि इकडे खोबऱ्याची चटणी. तर बघा खूप छान असं झालं होतं, पण माझी आज चतुर्थी असल्यामुळे ना मी टेस्ट करू शकले नाही आहे. तर इकडे माझा मुलगा, माझे मिस्टर आणि माझी मुलगी तर ते टेस्ट करत आहेत. तर खूप छान असं झालं होतं इडली. मग त्यांचं इडली वगैरे करून दिले. इकडे बघा माझ्या मुलीला स्पेशल ताट हवं होतं. ती चटणी खात नाही, फक्त सांबार आणि इडली खाते. तर मी तिला वाढून दिले. ती हॉलमध्ये बसून ना मस्त इडली एन्जॉय करते आणि सुपर मम्मा सुपर असं ती रिॲक्शन देते मला. खूप छान असं इडली झालं आहे असं सांगते. आणि इडली प्रिय तर आम्ही सगळेच आहोत. मी, माझे मिस्टर, माझा मुलगा अतिशय प्रिय आहे. इडली म्हणजे झालं. आठवड्यातले 8ही दिवस त्याला इडली दिले ना तरी तो कधीच नको म्हणणार नाही. आणि मुलगीही इडली खाते बरं का, उपीट वगैरे जास्त खात नाही, पण इडली खूप म्हणजे खूप म्हणजे खूप आवडतात. तर तुम्ही आठवड्यातून किती वेळा इडली करता ते कमेंट करून मला नक्की सांगा. इकडे बघा माझ्या चिमुकलीची एक्सप्रेशन. तर अशा प्रकारे आज इडलीचा बेत होता. इडली झाल्यानंतर मला अजून देवपूजा वगैरे करून घ्यायची होती, देव वगैरे घासायचे होते. आज अंगारिका संकष्टी चतुर्थी असल्यामुळे ना जरा म्हणजे घाई गडबडच होते, त्यामुळे ना मी लवकर यांचा नाश्ता करून दिले ना मग मला पुढच्या कामाला निवांत. तर बघा सूर्यदेवताचं आगमन झालेलं आहे. मग मी फरशी वगैरे सगळं पुसून घेतलेले. तर म्हटलं आता जरा सकाळी धावपळ झालेली आहे, तर पहिलं एक घोट चहा प्यावं. एक कप चहा मस्तपैकी चहा करून घेतला. मग चहा करून घेतला आणि इकडं लास्टचं इडलीचं म्हणजे एक दोनच प्लेट होते, ते तेवढं इकडे ठेवून घेतले. मग इकडे स्वच्छ देवारा पुसून घेतला, फोटो वगैरे पुसले. तर इकडे बघू शकता तुम्ही, अगदी छोटंसंच आहे माझं देवघर, पण छान आहे. तर इकडे देव वगैरे सगळे घासून व्यवस्थित म्हणजे पूजा मांडणी माझी सुरू आहे. तुम्ही अंगारिका संकष्टी चतुर्थी करता का, किंवा महिन्याला येते ती संकष्टी चतुर्थी तुम्ही करता का, ते मला म्हणजे सांगा कमेंट करून. आणि तुम्ही कशा प्रकारे करता पूजा तेही मला सांगा. संध्याकाळीही पूजा करतात गणपतीची आणि मी संध्याकाळीही पूजा करते, पण सकाळीही करते. सकाळी गणपती बाप्पाची पूजा करते, दुर्वा फुलं वगैरे मी सकाळी वाहते आणि संध्याकाळी वाहते. तर असा होता माझा पूजेचा व्हिडिओ. तर तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंट करून सांगा आणि अवश्यने सांगा की तुम्ही कशा प्रकारे म्हणजे संकष्टी चतुर्थी करता. तर बघू शकता इकडे मी रांगोळी वगैरे काढत आहे. तर आमचे गणपती बाप्पा बघा इकडे मध्य भागामध्ये गणपती बाप्पांना ठेवून मी असं पूजा मांडणी केलेली आहे. तर देवा आता तुम्ही म्हणाल देवाऱ्यावरती देवच नाही आहेत, तर आम्ही गावी राहत नाही आहे, इकडे काही कारणास्तव इकडे वेगळीकडे राहतो, त्यामुळे ना गावी आहेत आमचे देव भरपूर आहेत. मी गावाकडे गेल्यानंतर तिथले व्हिडिओ तुम्हाला पाठवेन. तर बघू शकता अशी फायनल पूजा आहे माझी. तर तुम्हाला कसा वाटला आजचा व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा. इकडं बघा आमच्या मायलेकांचं सेल्फी चालू आहे. तर भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. बाय.